Thank you.
Welcome.
आणि आज वेदरही खूप सुंदर आहे, त्यामुळे इथे आलेलो आहोत आम्ही, फिरतोय आणि शांत अशा ठिकाणी बसलोय गप्पा मारत दोघं जण.
In the Korea. Hip hip hooray! Hip hip hurrah!
Happy birthday to Baba.
Sharu दीदी काय करतीये?
मला पार्लर झाली,
<laughs> पार्लरवाली झाली, नेल पॉलिश लावते.
पॉलिश आवडते माझी.
आता मम्माला लावली.
आता फ्री महिला.
आणि येस, मम्माचा बर्थडे तर मम्माला छान रेडी करायचं काम करतायत लेकी माझ्या. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान आहोत, मस्त मजेत आहोत, परंतु थोडीशी सर्दी झालेली आहे. आज आहे बावीस मार्च, आज माझा वाढदिवस असतो आणि सकाळपासून सगळ्यांनी खूप सारा शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे माझ्यावरती. तुम्ही सगळ्यांनी दिलेलं प्रेम, कारण आपल्या खूप साऱ्या सबस्क्रायबर्सनी न विसरता मला विश केलं आहे त्यासाठी. आणि उद्या हा व्लॉग बघितल्यानंतरही तुम्ही सगळे मला विश कराल, त्यासाठी मी आधीच तुम्हा सगळ्यांना मनापासून तुमचे आभार मानते. तुम्ही दिलेलं प्रेम आणि तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या या शुभेच्छांसाठी. सकाळपासून सगळे मला एकदम स्पेशल फील करवतात. शर्वरीचे बाबा, मुली, त्यांनी खूप छान असे सरप्राईज बलून्स वगैरे लावलेले, हॅपी बर्थडे, थोडंसं छोटंसं डेकोरेशन जे शर्वरीने आणि तिच्या बाबाने रात्री मी झोपल्यावरती केलेलं. परंतु आता त्यांचा खाली दंगा चालू आहे. सकाळी मस्त गरमागरम आहोन चहाची खूप सारे व्हेजिटेबल्स घातलेली मॅगी खाऊन झाली आहे, आता रेडी झालो आहे. तर आता आधी आज दुपारी मुलींना त्यांच्या फ्रेंड्सच्या बड्डेचं इन्व्हिटेशन आहे, त्यामुळे त्यांना तिकडे ड्रॉप करायचं आहे. तिथे जाऊन त्या खेळतील दोन तीन तास आणि मग घरी आल्यावरती माझ्या बड्डेचं सेलिब्रेशन तर घरच्या घरी छोटंसं फॅमिलीसोबत. आज सॅटर्डे असल्यामुळे छान सगळ्यांसोबत टाईम स्पेंड करणार आणि सॅटर्डेला आला आहे बड्डे, त्यामुळे सगळ्यांना सुट्टी आहे, सगळे अगदी आरामात आहेत. मला थोडीशी सर्दी झाली आहे, त्यामुळे आज सकाळपासून डोकं दुखते सर्दीमुळे, पण ठीक आहे, थोडं आरामात आरामात सगळं काही चालू आहे. तर यांना पण यांना पण मी म्हटलं की जास्त काही ओव्हर म्हणजे करत बसू नका किचनमध्ये. ते सकाळपासून म्हणत होते काहीतरी छान बनवतो बनवतो, पण आज सॅटर्डे आणि कालपर्यंत आठवडाभर काम केलेलं असतं, मग आज लगेच पुन्हा मग असं काहीतरी बिझी स्वतःला करून घेण्यापेक्षा म्हटलं एकमेकांसोबत छान टाईम घालूयात आणि हलकं फुलकं खाऊया, जरा आराम करूया. आता मुलींना ड्रॉप करायला जायचे, त्यांना रेडी करते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. हो हो, श्रीमाई.
Point one
आता शर्वरी आणि श्रीमयीला आम्ही त्यांच्या फ्रेंडच्या बर्थडे पार्टीला ड्रॉप केले आणि इकडे येऊन बसलोय थोडं, दोघं जण मस्त एकांतात वेळ घालवतोय. आमच्या घराजवळ म्हणजे घराजवळच खूप सुंदर असा लेक आहे आणि आज वेदरही खूप सुंदर आहे, त्यामुळे इथे आलेलो आहोत आम्ही, फिरतोय आणि शांत अशा ठिकाणी बसलोय गप्पा मारत दोघं जण. तर तुम्हाला दाखवतो इथला लेक आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop.
आज थोडीशी हवा आहे त्यामुळे गर्दी कमी आहे जराशी.
आपल्या इथे युजली असल्या ठिकाणी छोटस मंदिर असतं, आहे की नाही?
हा, येस,
त्यामुळे तो मंदिर असल्यासारखं वाटतं ना, लोकच बसतात मंदिराच्या इथं.
तिथे हा मध्यभागी जाऊन बसलेत लोक तिथे. येस,
स्विमिंग खेळायसाठी केलेलं आहे मस्त आहे. जास्त खोल नसेल आहे.
हा तिकडे आलेले आहेत मुलं, खेळत आहेत, दिसत आहेत आपल्याला स्विमिंगचे.
स्विमिंग करताना एका माणसाला हे झालं होतं, त्याच्या अंगावर बोट चढली
अरे बापरे,
मागच्या वर्षी का त्याच्या मागच्या वर्षी. दोन दिले हे बार्बेक्यूचे, इथंच करू शकता बार्बेक्यू करा.
हा इथे मस्त बसायचं आणि बार्बी येस बार्बिक्यूचं इथं साईन दिलेलं आहे.
ते ग्रिल तिथं ठेवायची बार्बेक्यू.
किती छान ना, पण इथं गर्दी खूप असते समरमध्ये.
हा, ज्या दिवशी बार्बेक्यू त्यापेक्षा गर्दी असणार.
हा, आणि इथं मस्त बसायला वगैरे बाकडे आहेत सगळीकडे जागोजाग, त्यामुळे लोक येतात, मस्त बसतात, छान आनंद घेतात.
उन्हाळ्यामध्ये येथे खूप सारी गर्दी असते, कारण की मस्त बसायला जागा आहे. येथे स्विमिंग केल्यानंतरनं घरी जाताना पुन्हा अंघोळ करायची असेल तर शावर बसवलेले आहेत. एकाच वेळी चार चार जण मस्त शावरचा आनंद घेऊ शकतात. त्यामुळे येथे शावर आहे, त्याचबरोबर शावरचं पाणी पडेल ते जाण्यासाठी आउटलेट काढून दिलेला आहे. इथे हापशासारखं पण एक टॅप बसवलेला आहे. इथे आम्ही बराच वेळ फिरलोत, बसलोत, गप्पा मारल्या. त्यानंतर घरी आल्यानंतर आहोंनी मला मस्त कडक असा आल्याचा चहा बनवून दिला.
पुन्हा आजी, तुम्ही कुठे
पुण्याची
कुठे इंडियाला? कुठे इंडियाला?
पुण्यात.
अ, खरं खरं का? खरं खरं आहे का इंडियाला? मी पण खरं खरं इंडियाला आले.
खूप
I'm going my mama. फू करू?
खूप मोठी कॅन्डल आहे, त्यामुळे सगळे आरामात बसूस तर ते चालते. बसा इथे.
नाही, मी कट करणार. लाल
म्हण गाणं म्हण लहान.
लाल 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 in the gloria, in the gloria, in the gloria.
The Gloria in the Gloria. Hip hip hooray!
Hip hip hurrah!
Hip hip hurrah!
Hip hip hurrah! Hip hip hurrah!
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear mama.
It's a apple pie cake.
No, cherry.
Happy birthday to you. मम्मीला खाऊ घाला.
नाही, जेली नाही आवडत मला.
ओके, खा.
मला नाही, पहिले तुला. हा.
हम्म.
<laughs> हम्म, nice cake. Not too sweet.
जाम आहे दीदी तुझ्या आवडीचा.
हम्म. आजीला द्या थोडा केक आता.
Here.
<laughs>
देऊ खा.
Thank you very much. Gift पण आणलेलं आहे माझ्यासाठी.
ते
Wow, nice.
Action!
थांब. ठीक आहे, असं नेऊन दे तिला.
We have something.
Wow
It's your t-shirt.
काय दिलं तुला?
It's, it's your new jeans.
Wow, काय पण आपण परवाच गेल्या वीक मध्येच तर आणले कपडे ना, तरी पण तू गिफ्ट दिलं मला.
It's your Ha.
Thank you Shimu.
Welcome.
आवडलं का तुला गिफ्ट?
Yes, nice, thank you,
आणि हे काहीतरी केक ठेवले अजून एक अजून.
thank you.
Welcome.
संध्याकाळचे सव्वा पाच वाजलेत आणि बाहेरचं वातावरण बघा आज कसं झालंय, एकदम असं झाकळून आले. काल खूप छान ऊन होतं आणि आज बिलकुल ऊन नाही आहे, आभाळ भरून आलेलं आहे आणि असं झाकळून गेले सारं. आपली हरभऱ्याची भाजी बघायची त्या दिवशी लावलेली, हे बघा मस्त उगून आली हो की नाही. मुली बर्थडे पार्टीवरून आल्या फ्रेंडच्या आणि त्यानंतर ना इतक्या दमलेल्या आहेत त्या, तर त्यांना थोडा वेळ झोपवलेला आहे, म्हणजे की ना थोडीशी नॅप घेतील. आणि मी पण थोडं चेंज केलं, म्हटलं की थोडं रिलॅक्स. त्यांच्यापाशी मी बसले होते आणि त्यांनी पार्टीत काय काय धमाल मजा केली ते ऐकली. आता थोडा वेळ मी पण रिलॅक्स करते. आणि आभाळ आले त्यामुळे आज पावसाचे थेंबही पडायला लागले. हे बघा काचेवरती पावसाचे थेंब पडलेले आहेत. सो आज पाणी द्यायची गरज नाही, इथे पाऊस पडायला लागलेला आहे त्यामुळे झाडांना, कारण बाहेर जी मेथी कोथिंबीर लावलेली आहे ती पण उगून यायला लागली आहे, त्यामुळे आज पाणी द्यायची गरज नाही. काल खूप गरमी होती त्यामुळे मी विचार केला की पाणी द्यावं लागेल, परंतु आता पाऊस पडायला लागला आहे, पावसाची छान अशी हवा पडली आहे बाहेर. आणि मला खूप भयानक सर्दी झाली आहे, त्यामुळं आज सकाळपासून काही असं एकदम डोकं वगैरे दुखते आणि नेमकं आज बड्डेच्या दिवशी इतकी भयानक सर्दी झाली आहे, त्यामुळे मी गरम पिशवी घेतली होती शेकायला आणि आता शेकून घेतलेलं आहे छान असं.
काल मुली बॅकयार्डमध्ये सायकल खेळत होत्या आणि सायकल बाहेरच सोडून त्या गेलेल्या. पावसाचे थेंब पडू लागले म्हणून सायकल आधी मी स्टोरेजमध्ये ठेवून घेतल्या. पावसात भिजल्या की सायकल खराब होतात, त्यामुळे संध्याकाळ होता होता माझी तब्येत चांगली बिघडली म्हणून बाहेर जाण्याचा प्लॅन कॅन्सल केला. घरीच मस्त सात्विक आहाराचा आनंद घेतला. चण्याची डाळीची आमटी, भरलेली ढोबळी मिरची, त्याचबरोबर काकडीची खमंग अशी कोशिंबीर आणि चपाती.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, दुसरा दिवस झालेला आहे आणि मी आत्ता बाहेर आलेली आहे ते म्हणजे सुपर मार्केटमध्ये जाण्यासाठी, कारण की आज मराठी शाळा आहे रविवारी आणि आमचे जे स्टुडंट आहेत छोटे छोटे तर त्यांच्यासाठी चॉकलेट्स घेतलेले आहेत, कारण की आम्ही ज्याचा बड्डे झालेला आहे लास्ट वीकमध्ये ते सगळ्यांना विश करतो आणि मग असं लहान लहान मुलांना चॉकलेट्स दिले की ते आपल्याला छान विश केल्यानंतर ना त्यांच्याही चेहऱ्यावरती आनंद येतो. तर चला, मी मराठी शाळेला जायसाठी उशीर झाला आहे मला पण, तर मी जाते आणि थोड्या वेळाने पुन्हा तुम्हाला दीड तासानंतर ना भेटते. आता किती सुंदर फ्लॉवर्स ब्लूम झालेत, म्हणजे की फुलं छान उमललेले आहेत, चेरी ब्लॉसम. आहा, किती सुंदर दिसते. इकडे पण आलेत पिंक कलरचे.
Cook cook. मग नुसतं चिकन आणि भात.
आता मराठी शाळेतून आले आणि अजूनही आमचं बड्डेचा स्पेशल मुमेंट्स चालू आहेत. काल सॅटर्डे होता, त्यामुळं काल नॉनव्हेजचा प्लॅन झाला नाही, परंतु मी आत्ता शाळेतून येण्याआधी मस्त असं चिकन बनवून तयार झालेलं आहे.
Yummy.
शिमडू, काय करते तू?
Yummy. Yes.
बाहेर बसली हवेशीर.
Ha, and we are doing picnic.
Picnic करता? वाव,
Ha Peppa Pig सारखं.
नाईस. आपण जाऊया एखाद दिवशी पिकनिकला खरंच.
Okay.
हम्म. तुला आवडते का पिकनिक करायला?
Hmm. That's my best.
या, तर आता आम्ही बाहेर छान ऊन पडले, त्यामुळे मस्त इथे बसलेलो आहोत.
आणि पिकनिक.
येस, दुपारी छान असं जेवणाचा आस्वाद घेतला आणि आत्ता जाऊन आमच्या बॅकयार्डमध्ये मस्त ऊन येतं संध्याकाळी तीन नंतर ना.
आणि पिकनिक करतोय.
हां, श्रीमयी पिकनिक करतीये.
दीदी बरं.
हो, आणि खूप साऱ्या भाज्या लावल्यात आज. त्या दिवशी लावलेली भाजी मी तुम्हाला दाखवते. माझ्या भरपूर साऱ्या भाज्या उगवून आल्यात.
खाल्लं नाही.
आपण गेल्या दोन आठवड्यापूर्वी लावलेल्या इथे. ही कुठली आहे?
I chocolate banana.
हे दिसते मेथी आहे. इकडे पण काय काय सीड्स लावले ते उगवून आलेले आहेत. आणि येथे पण आले काहीतरी मेथी वगैरे.
I love, I love, I love,
आज ह्या नवीन ज्या कुंड्या बाहेर काढल्या मी, त्यामध्ये पण खूप सारी भाजी लावल्यात.
right?
तिकडे पण खूप सारे सीड्स लावले होते, ते पण उगून आलेले आहेत. आणि ते मी थोडंसं आंबट झालेलं दही टाकलं रोजच्या तिथे. तर अशा प्रकारे खूप साऱ्या भाज्यांमध्ये रोपं आज पुन्हा नव्याने तयार करायला ठेवलेले आहेत.
I love
आता ऊन पडतं तशा पटापट भाज्या उगवतात. आणि इथं क्लीन वगैरे करून झालं, लावून झाल्यानंतर जरा बॅकयार्ड झाडून वगैरे काढलं, तर मुलींनी इथे अशी छान पिकनिक सुरू केलेली आहे त्यांची.
Peanut.
ऊन आला, हां मस्त ऊन आला.
I was hoping to do a barbecue then.
हो,
Turn
तर इथे त्यांना फार आवडते असं काय काय करायला.
Okay.
Yes.
Yeah.
तर हा होता माझा कालपासूनचा ब्लॉग, म्हणजे काल बड्डेचा बड्डे स्पेशल असं खूप काय काय धमाल केली. एकतर परवा रात्रीपासूनच, शुक्रवार रात्रीपासूनच चाललेलं की Pallavi हे करतो तुझ्यासाठी, ते करतो.
हम्म, करू नको तू मला.
मुलींनी खास करून शर्वरीने बाबासोबत छान डेकोरेशन केलेलं. त्यानंतरनं आम्ही केक हवा तो आणला. त्यानंतरनं मस्त बाहेरून शुक्रवारी ऑर्डर केलेलं जेवण.
नेल पॉलिश.
मला खूप दिवसानंतर ना असं वाटलेलं की मला जास्त असं बाहेरचं खायला आवडत नाही, परंतु त्या दिवशी मग बर्गर वगैरे खाल्ला. परंतु काल माझी मग थोडीशी सर्दीने तब्येत डाऊन झाली संध्याकाळ होता होता. काल मुली बड्डे पार्टीला त्यांच्या फ्रेंडच्या गेल्यानंतर ना मस्त आम्ही दोघांनी टाईम स्पेंड वगैरे केला तिथे तळ्याच्या काठी.
ओबी होती ओबी.
खूप धमाल, खूप साऱ्या गप्पा आणि थांब शिमू.
आणि आणि साराची आणि आणि रेवा आणि छोटी राणी मोठी रा आणि आणि ओबीसी बाबा आणि ओबीसी सी बेबी सिस्टर.
तर अशा प्रकारे छान गिफ्ट्स मिळाले. एकतर गेल्या रविवारी आम्ही रोडमॉन्डला गेलतो तेव्हा तिकडून आणलेले गिफ्ट्स, परत शरूच्या बाबाने रिच्युअल्समधून मस्त असं मला गिफ्ट हॅम्पर दिलं. त्याचबरोबर मुलींकडून अजून एक छान जीन्स वगैरे मिळाली. तर अशी चांगली धमाल झाली आणि मस्त असं birthday Celebration झालं.
I gonna eat.
तुम्हा सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी पण मला खूप साऱ्या बड्डे विश केलं, त्यामुळं पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार.
I gonna eat some chocolate. हा ना.
हा व्लॉग मी आता इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.